चोपडा पंचायत समिती कार्यालयातील लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचे काळ्या फिती लावून काम. वेतन त्रुटी तात्काळ रद्द करा, राज्यभरातील कर्मचाऱ्यांची एकमुखी मागणी. गुणवंत देवराज. राज्यभरात लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी संदर्भात आजपासून काळ्या फिती लावून आंदोलन सुरू आहे. जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांचा मुख्य दावा म्हणजे वेतन त्रुटी तात्काळ दूर करून न्याय मिळावा. कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत देश के हित में करेंगे काम, वेतन त्रुटी दूर करा, जय लिपिक जय संघ अशी घोषवाक्य दिली.
जय लिपिक, जय लिपिक,
हे आंदोलन 29 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे असे कर्मचाऱ्यांनी सांगितले. यावेळी कर्मचारी बांधव काळ्या फिती लावून काम करत आहेत, पण शासकीय कामात कोणतेही अडथळा निर्माण होणार नाही, तरी शासनाने लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी अशी मागणी संघटनेचे पदाधिकारी, राज्यभरातील कर्मचारी यांनी केली व या संदर्भात निवेदन सुद्धा देण्यात येणार आहे.
देश के हित में करेंगे काम, काम का लेंगे पूरा दाम.
CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
देश के हित में करेंगे
हे आंदोलन कशासाठी करताय आणि काय आपली मागणी?
आमच्या सर्व लिपिक संवर्गाची जी वेतन त्रुटी मागणी आहे ती मागणी शासनापर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही काळी फीत लावून शांततेपूर्वक आंदोलन करत आहोत. सर्व लिपिक वर्गीय कर्मचारी यांचे चौथ्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी प्रलंबित आहे. ती आज तागत मान्य झालेली नसल्याने आम्ही काळी फीत लावून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शांततेच्या मार्गाने काळी फीत लावून आंदोलन करत आहोत.
आज दिवसभर हे आंदोलन सुरू राहील का आपलं?
सदर आंदोलन हे 29 तारखेपर्यंत राहणार आहे. आज
आंदोलनाचं स्वरूप कसं राहणार आहे? काळे फिती लावूनच?
काळ्या फिती लावूनच कामकाज करायचं आहे आणि कामकाज शासकीय कामकाजाला कोणतीही बाधा पोहोचणार नाही याची आम्ही सर्व लिपिक संवर्गाच्या वतीने दक्षता घेऊ.
नाही, राहू द्या.
चौथ्या वेतन आयोगापासून शिक्षक कर्मचारी, ग्रामसेवक कर्मचारी आणि लिपिक कर्मचारी सर्वांना सारखं वेतन होतं. परंतु पाचव्या वेतन आयोग लागला तेव्हापासून लिपिक वर्गीय कनिष्ठ, वरिष्ठ यांच्या वेतनात त्रुटी ठेवलेल्या आहेत. त्या त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. काळ्या फिती लावून दिवसभर काम करणार आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आंदोलन करणार.
जय लिपिक,
जय संघटना.
जय लिपिक. जय लिपिक, जय लिपिक.
जय संघ, जय संघ.
वाचा वेतन या देश के हित में करेंगे काम, काम का लेंगे पूरा दाम. दूर करा, दूर करा, वेतन त्रुटी दूर करा. जय लिपिक, जय
देश के हित में करेंगे काम, काम का लेंगे पूरा दाम. देश के हित में करेंगे काम,
काम का लेंगे पूरा दाम.
देश के हित में करेंगे काम,
काम का लेंगे पूरा दाम. दूर करा, दूर करा,
वेतन त्रुटी दूर करा, दूर करा, दूर करा.
वेतन त्रुटी दूर करा.
जय लिपिक, जय संघ.